सर्वसाधारणपणे कर्क रास म्हणजे आईसारखी प्रेमळ, मायाळू आणि काळजी करणारी रास. सेवा करणं आणि दुसऱ्यांना मदत करणं हा या राशीचा स्वभाव. कोणत्याही बाबतीत व्यवहार न बघता भावनिक दृष्टिकोनातून विचार करणं हे या राशीचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. कर्क राशीची व्यक्ती ज्या व्यक्तीवर प्रेम करेल तिच्यासाठी मरेपर्यंत एकनिष्ठ राहील. कर्क राशीची व्यक्ती ज्या व्यक्तीसोबत लग्न करेल तिच्यासोबत मरेपर्यंत प्रामाणिक राहील. प्रेमात आणि संसारात आपल्या जोडीदाराला धोका देणं व विश्वासघात करणं हे कर्क राशीच्या व्यक्तीला कधीच जमत नाही. आणि नकळत परिस्थितीमुळं जर कधी धोका द्यावा लागलाच तर त्यानंतर कर्क राशीची व्यक्ती मनातून स्वतःला कधीच माफ करू शकत नाही. पैशापेक्षा प्रेम, फायद्यापेक्षा माणसं महत्त्वपूर्ण समजणारी एकमेव रास म्हणजे कर्क रास. मित्रमैत्रीण, प्रियकर प्रेयसी, पती पत्नी यांनी डोळे झाकून विश्वास ठेवावा अशी एकमेव रास म्हणजे कर्क रास. काम, क्रोध, लोभ, मोह, मदमत्सर या षडविकारांना जिंकणारी एकमेव रास म्हणजे कर्क रास. अनैतिक विवाहबाह्य संबंधांच्या प्रकरणातील स्त्री पुरुष प्रकरणातील स्त्री पुरुषांच्या राशी पाहिल्या तर तुम्हाला दिसून येईल की यामध्ये कर्क राशींच्या लोकांचं प्रमाण खूपच कमी आहे. आणि जे कर्क राशीची लोकं यात दिसून येतील ती इमोशनल ब्लॅकमेल झाल्यानं फसवून नाईलाजास्तव मनाविरुद्ध गुंतलेले असतात. कर्क राशीच्या व्यक्ती आपल्या वैवाहिक जोडीदाराचा विश्वासघात करून स्वतःहून अनैतिक विवाहबाह्य संबंध कधीच निर्माण करत नाहीत, तर त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करून त्यांचे मागं फिरण्याचे सर्व पर्याय, सर्व मार्ग बंद करून त्यांना गोड बोलून फसवून अनैतिक विवाहबाह्य संबंध निर्माण करण्यास भाग पाडलं जातं. आता हा स्वभाव व वागणं बोलणं यानुसार प्रत्येक राशीची माहिती घेतली तर कर्क राशीसाठी कोणत्या राशीची व्यक्ती सर्वात जास्त योग्य आहे हे लक्षात येईल. त्यामुळे तुमच्या आयुष्यातला जोडीदार जर कर्क राशीचा असेल तर तो तुमच्याशी एकनिष्ठ नक्कीच असणार यात शंका नाही. आणि जर तुम्ही कर्क राशीचे असाल तर तुम्हीही तुमच्या जोडीदाराशी एकनिष्ठ असाल यातही शंका नाही.